चला, जय हिंद मित्रांनो. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण जे टेस्ट सिरीज चालू केली मित्रांनो, त्यामध्ये आपण ऑलरेडी चार पेपर कव्हर केलेत. आता पाचवा पेपर आपण पाहतोय. त्यात पण आपण काही क्वेश्चन पाहिलेत. पेपर एक कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई जो तेरा जुलै दोन हजार चोवीस ला पेपर झालेला आहे, याचं संपूर्ण विश्लेषण घेत आहे. ज्यांचं मागच्या चार पेपरचं विश्लेषण राहिलंय त्यांनी काय करायचं, मागचं जायचं, पेपर सोडवायचा. पहिल्यांदा काय करायचं, टाइम लावून काय करायचा, पेपर सोडवायचा. हम्म आणि नंतर मग काय करायचं, यायचं आणि आपलं विश्लेषण पाहत बसायचं. ओके, मग यातून तुमचं काय डेव्हलप होईल, तुमचा एक्झामला पेपर सोडण्याचा अप्रोच डेव्हलप होईल मित्रांनो. सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्ही खूप कष्ट घेता, खूप मेहनत घेता, परंतु एक्झाममध्ये जाऊन तुमचे काहीतरी गफलत होते. कोणती गफलत होते, एक तर टाइम मॅनेजमेंट होते, किंवा कधी कधी तुमच्याकडनं चुकीचा प्रश्न सिलेक्ट केला जातो, म्हणजे अवघड प्रश्न सिलेक्ट केला जातो आणि त्यामध्ये भरपूर वेळ जातो. मग सोप्या प्रश्नाकडनं अवघडकडे जायचं. मग कधी कधी अवघड प्रश्न आहे पण त्याला कोणत्या मेथडने सोडायचं हे पण तुम्हाला कळलं पाहिजे. कधी कधी तो प्रश्न ट्रिकने सोडायचा, कधी कन्सेप्टने, कधी लॉजिकने, कधी ऑप्शनने, कधी ऑप्शन एलिमिनेशन. हे तुमच्या एक्झामला गेल्यानंतर नाही ठरवायचं. हे प्रश्न पाहिला की लगेच तुम्हाला कळलं पाहिजे कशाने सोडवायचं. मग यासाठी काय गरजेचं आहे, मागच्या वर्षी झालेले सगळे क्वेश्चन पेपर. ओके, मग त्या क्वेश्चन पेपरचा आपण अनालिसिस करतोय. अनालिसिस मी फक्त सोडत नाही, मी तुम्हाला प्रत्येक क्वेश्चन कसा डिकोड करायचा, कसा सोडवायचा, त्याच्यामुळे काय कन्सेप्ट आहे, काय लॉजिक आहे, हे सगळं व्यवस्थित सांगतोय. समजलंय? ओके, चला चालू करूयात. ओके, आता मित्रांनो जे आता नवीनच पाहताय आपला व्हिडिओ, तर आपली पोलीस भरती दोन हजार पंचवीस करण्यासाठी मोफत बेसिक बेसिकची बॅच आहे, ती संपूर्णपणे फ्री आहे. त्यामध्ये अंकगणिताचे सात टॉपिक आणि बुद्धिमत्तेचे सात टॉपिक घेतलेले आहेत. मग त्यासाठी आपली बघा ही डाउनलोड नाही का जायचं प्ले स्टोअरला आणि गणित नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करायचं. तिथे एक रुपये किंमत असलेली बॅच दिसेल, एक रुपया पण भरायचं नाही, डायरेक्ट कंटेंटमध्ये जायचं आणि ती बॅच पाहायची. हम्म, आलं लक्षात? चला चालू करूयात आपण आता. हम्म हम्म ओके, इथपर्यंत आलो तो. चला पटकन सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. हम्म आता सरासरीवर आहे. जर अ ब क इ ई हे क्रमाने येणाऱ्या पाच विषम संख्या आहेत, विषम अंक आहेत, संख्या अंक एकच आहे, तर त्याची सरासरी काय होईल? सरासरीचा फॉर्म्युला काय आहे? सरासरी बरोबर काय सांगा पटकन. एकूण संख्येची बेरीज भागिले संख्या. हम्म काय असेल ते. पण आणखी गोष्ट मित्रांनो, सरासरी म्हणजे काय, तर सरासरी ज्यावेळेस संख्या क्रमाने असतील, क्रमाने विषम संख्या असतील, क्रमाने सम संख्या असतील, तर मधली संख्या म्हणजे काय असते, सरासरी असते. अ ब क इ ई यातली मधली बदली कोणती, इकडे दोन गेले, इकडचे दोन गेले, राहिलं क, क झालं मधली संख्या, ही झाली सरासरी. एकदम सोपा प्रश्न होता, पाच अक्षरांनी उत्तर होतं. आता जर समजलं नाही तर क्रमाने पाच येणार विषम संख्या पाहिजे कोणत्यात, हे बघा क्रमाने पाच, बघा तीन पासून चालू, तीन पाच सात नऊ अकरा, ह्या पाच पाच संख्या आहेत. मग असे जर क्रमाने येणार संख्या आहेत, तिकडे दोन सोडून द्यायचं, इकडे दोन सोडून द्यायचं, त्यांची सरासरी येणार सात. मग तुम्हाला टॅली करायचं तीन आणि पाच बघा, या सगळ्यांची बेरीज करायची, भागिले काय करायचं पाच करायचं. तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ अधिक अकरा भागिले पाच करा, उत्तर सात येणार. आलं लक्षात? असं टॅली करा, मग तुमचं समजून जाईल. आलं लक्षात? सोपं एकदम, काय अडचण नाही. हम्म, चला पुढचा सोडायचा प्रश्न. समजले? आणि काय करायचं, तुम्हाला जर वाटलं एकदम दमाने चाललं तर काय करायचं, युट्यूबला स्पीड आहे, स्पीड वाढवून घ्यायचं, इंटू टू करायचा, डायरेक्ट ऑटोमॅटिक स्पीड वाढून जाईल. आलं लक्षात? हम्म, समजले? हा चला हा प्रश्न सोडवा. एकशे ऐंशी मीटर लांबीची एक ट्रेन एकशे चव्वेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास तिच्या मार्गातील एक खांब किती वेळात ओलांडेल? डायरेक्ट आपल्याकडे फॉर्म्युला आहे, एकच बघा, अंतर वेग वेळ टॉपिक मधला फक्त एकच फॉर्म्युला जातो, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. इकडे वेग आणि वे, वे वे अंतर, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, दोन दोन अंक. आलं लक्षात? शब्द आणि इकडे तीन शब्द, हे आपण लक्षात ठेवलेलं आहे. मग काही झालं त्या भोवतीच फिरतो तो, वेळ विचारलेला आहे, तर किती वेळात ओलांडेल, वेळ बरोबर काय, अंतर भागिले वेग. मग आपला मेन फॉर्म्युला काय आहे, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, बरोबर. आपल्याला काय पाहिजे, वेळ शोधायचा आहे, मग अंतर भागिले हा फक्त काय इकडे गुणिले इकडे काय भागिले, समजलं? तोच फॉर्म्युला, एकाच फॉर्म्युला सगळं होते. आता बघा मित्रांनो, एक्झाम मध्ये तुम्ही हा फॉर्म्युला लिहिणार का नाही लिहिणार, तुम्ही डायरेक्ट काय करणार, किमती ठेवणार. वेळ आहे, अंतर किती आहे ट्रेनचं बघा, ते अंतर नाही का ट्रेनचं घ्यायचं डायरेक्ट, किती एकशे ऐंशी मीटर घेतलं. आता वेग किती आहे, एकशे चव्वेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने, किती एकशे चव्वेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने. मग एकशे चव्वेचाळीस, आता एक सांगा मित्रांनो, हे मीटरमध्ये, हे मीटरमध्ये आणि हे काय एक किलोमीटर प्रति तास आहे, हे काय कोणतं मोठं आहे, हे मोठं आहे, मग याच्यासारखं करावं लागेल ना, मोठ्यातलं लहान आहे. त्यांनी मग सांगितलं दोनच अंक आहेत, पाच किंवा अठरा, पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाच, हे दोनच आहेत, पाच आणि अठरा. आपण ट्रिक पण सांगितली तुम्हाला एका लेक्चरला, काय पाच वर्षाचं मूल जे अठरा वर्षाचं पण झालेलं नाही, ही ट्रिक आहे आपली. मग पाच आणि अठरा. आता बघा किलोमीटर इंग्लिशमध्ये होतं किलोमीटर प्रति तास म्हणजे किलोमीटर प्रति हवर्स, म्हणजे काय करायचं मीटर पर सेकंद करायचं, कारण की अंतर काय आहे मीटरमध्ये आहे. मग मग मोठ्यातलं लहानात जाताना, मोठ्यातलं मोठं कोणता आहे किलोमीटर प्रति तास बाप आहे ना, आणि हा एम एस का म्हणजे मीटर पर सेकंद काय बेटा आहे. मोठ्यातलं लहान जाताना काय करायचं लहानावर, म्हणजे पाच आणि अठरा पैकी लहान कोण आहे पाच, मग तो अंश काय करायचं अंशस्थानी पाच वर आणि छेद अठरा. आलं लक्षात? समजले? आता तुम्हाला उत्तर चालेल. डायरेक्ट कॅल्क्युलेशन खालचा अंश आहे आपण हे असं डायरेक्ट ठेवायचं, कॅल्क्युलेशन करायचं बघा डायरेक्ट का अठरा एका अठरा अठरा एकशे चव्वेचाळीस, वर करायला एकशे ऐंशी, छेदस्थानी काय आठ गुणिले पाच किती आठ पंचे चाळीस, शून्याशी शून्य केला, मग राहिले काय अठरा भागिले चार.
समजलंय? बघा, चार एक चार, चार चौक सोळा, बाकी राहिले वर दोन, चारने दोनला भाग जातो का नाही, मग इथं दिला दशांश चिन्ह, वर घेतला शून्य, चार पंचे वीस म्हणजे काय चार पॉईंट पाच आणि हे काय झालं सेकंद. समजलंय? एवढं सोपं आहे. एक्झाम मध्ये फक्त तुम्हाला एवढंच कॅल्क्युलेशन करायचं मित्रांनो, कारण की हा फॉर्म्युला लिहायचा नाही, हा तुमच्या मनातच आहे, हा तुमच्या मनातच आहे, फक्त किमती ठेवायच्या, जमलं विषय. आलं लक्षात? कळलंय का? एवढं सोपं आहे. तुम्ही लॉंग लॉंग नाही जातात आणि भरपूर वेळेस काय होतं तुम्ही कन्फ्युजन होत आहे. मग कधी पण नाही का या मेथडने जायचं. बघ कोणती मी जे सांगितली ती फॉर्म्युला आपल्या एक्झाम मधलीच बसायचं नाही, तर एक्झाम मध्ये फॉर्म्युला वेळ बरोबर अंतर भागिले वेग, मग त्या अंतर किमती टाकायचं, तसं नाही करायचं, डायरेक्ट किमती ठेवायच्या. आलं लक्षात? डायरेक्ट किमती ठेवायच्या, डायरेक्ट उत्तर काढायचं. समजलंय? एकदम सोपं आहे. आता परत ते सांगतो तुम्हाला, हे तुम्ही मोठ्यात नाही ह्याच्यात नाही केलंय. आता जर मीटर पर सेकंद असेल, मीटर पर सेकंद असेल, आपलं जर किलोमीटर पर आवर, किलोमीटर प्रति तास याच्यात जर रूपांतर करायचं तर हा कोणता आहे लहान, हा कोणता आहे मोठा. लहानातनं मोठ्यात रूपांतर करताना मोठावर म्हणजे पाच आणि अठरा पैकी कोण मोठं आहे? अठरा. मग छेद फक्त पाच घ्यायचा. आलं लक्षात? आणि किलोमीटर प्रति तासचं मीटर पर सेकंद म्हणजे मोठ्यातनं लहान जाताना लहान काय वर, वर म्हणजे अंशस्थानी आणि छेदस्थानी राहिलेला, दोन्ही पैकी एकच राहणार. समजलंय? कळलंय? एवढं सोपं आहे. फक्त पाच छेद अठरा घ्यायचं का अठरा छेद पाच आहे. भरपूर मुलांचं कन्फ्युजन होतंय, आता ते कन्फ्युजन दूर झालेलं आहे. मीटर पर सेकंदचं किलोमीटर प्रति तास म्हणजे मीटर पर सेकंद छोटा आहे, किलोमीटर प्रति तास मोठा आहे. लहानातनं मोठ्यात जाताना काय करायचं? मोठावर, मोठा म्हणजे काय पाच आणि अठरा पैकी कोणता मोठा आहे? अठरा मोठा आहे, अठरा छेद पाच. आणि ट्रिक काय, पाच वर्षाचं मूल जे अठरा वर्षाचं पण झालं नाही, हम्म गाडी चालवतो तुम्ही सांगितलं ट्रिक, तिथून पाहून घ्या मागच्या लेक्चरला. हम्म म्हणजे किलोमीटर प्रति तास ते मीटर पर सेकंद मध्ये करायचं म्हणलं काय करावं लागेल? मोठा कोणता आहे किलोमीटर प्रति तास, मीटर पर सेकंद छोटा. मग काय करायचं? मोठ्यातनं लहानात जाताना लहानावर म्हणजे अंशस्थानी पाच येणार, छेद छेदस्थानी तर पाहायचं गरज नाही, पाच आणि अठरा पैकी छेदस्थानी अठराच येणार. पण समजलंय? एवढं सोपं आहे. आलं लक्षात? हम्म चला हा सोडवा, एकदम सोपा आहे. बारा व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी एकवीस दिवस लागतात, तर चौदा व्यक्तींना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? आपल्याकडे डायरेक्ट ट्रिक आहे, तुम्ही पहिल्यांदा सोडवा, मग मी डायरेक्ट सांगतो कसं सोडवायचं ते. सांगू? बरं चाल सांगतो. बघा तुम्हाला सांगितलेलं आहे, माणसे तास दिवस म्हणजे काळकामचा प्रश्न आहे. तर तेच नंतर दुसरी कंडिशन चालू होते, म्हणजे वाक्य चालू होतं. तर आपण शोधलं इथं बरोबर. तर काय करायचं, तरच्या अगोदर डायरेक्ट मी ट्रिक सांगतो बरं का. जेवढ्या संख्या आहेत तराच्या अगोदर जेवढ्या संख्या आहेत, तर नंतर जेवढ्या संख्या तेवढ्या फक्त मोजायच्या. तरच्या अगोदर किती संख्या? दोन संख्या आहेत. तर नंतर किती? एकच संख्या आहे. मग जेवढ्या जास्त संख्या असेल ते फक्त वर लिहायच्या. मग इथं किती दोन संख्या आहेत, हे फक्त अंशस्थानी राहणार, पण त्या बारा गुणिले एकवीस आणि छेदस्थानी फक्त हे राहणार. आलोय तर तुम्ही फॉर्म्युला पाहिजे गरज नाही. बघा दोनचा भाग जातोय, बेस आहे किती? बेस आहे बारा, बेस आहे चौदा, सात एक सात, सात त्रिक एकवीस, सहा त्रिक अठरा, उत्तराला अठरा. हे काय वाचलं का? काहीच वाचलं नाही. कळलं का? एवढं सोपं आहे. आणि ह्या ट्रिक तुम्हाला एक्झाम मध्ये उपयोग आणायच्या. कळलंय? ह्या ट्रिक एक्झाम मध्ये तुम्हाला उपयोग आणायच्या. प्रश्न काय, बारा व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी एकवीस दिवस लागतात, तर चौदा व्यक्तींना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? कळलं? आता याची बघा ट्रिक कशी नेमकी पाहता. हे शॉर्टकट तुम्ही एक्झाम मध्ये सोडण्यासाठी हे आता ते कन्सेप्ट लक्षात घ्या. आपलं ट्रिक काय आहे? मा ता दी पहिल्याची बरोबर मा ता ती दुसरं. थोडंसं ही पण आपली ट्रिकच आहे बरं का, ही पण आपली ट्रिकच आहे, पण तुम्हाला सांगतो, एक्सप्लेन करतो. तर मा म्हणजे काय माणसे, ता म्हणजे काय तास, दी म्हणजे काय दिवस. ही पहिल्याच्या कंडिशन, पहिली कंडिशन म्हणजे तर नंतर दुसरी कंडिशन चालू होते. पहिली कंडिशन म्हणजे पहिल्या वाक्याची, तर नंतर दुसरं वाक्य चालू. हे बघा, दुसऱ्याचे माणसे, दुसऱ्या तास, तिसरे दिवस. आता ज्या कंडिशन ज्या जे जे दिले त्यामध्ये ते फक्त लिहायचे. तिथं माणसे म्हणजे काय व्यक्ती किती बारा, बारा माणसे. तास आहेत का? नाही. मग तासाला काय करायचं? एक मानायचं, गुणिले एक केल्यानंतर तेच राहतं, मग लिहायची गरज आहे का? नाही. मग राहिले दिवस, दिवस किती? एकवीस, लिहिले एकवीस बरोबर. ता का नाही लिहिलं? ता म्हणजे तास, तास आहे की नाही? मग एक मानायचा तो, तो नाहीच आहे, गुणिले एक केला की तेच उत्तर राहतं, त्यामुळे काय तो विषयच नाही. दुसरे बघा, व्यक्ती म्हणजे काय माणसं किती आहेत? चौदा, चौदा गेले, तास आहेत का नाही? काही गरज लिहायची नाही. मग डायरेक्ट दिवस, दिवस आपल्याला काढायचे, बस दिवस. मग बघा इथं बारा गुणिले एकवीस इकडे साईडला, इकडे चौदा आणि इकडे गुणिले, मग इकडे काय काय होईल? बरोबर, नंतर काय होईल? भागिले होईल, मग भागिले चौदा, बारा गुणिले एकवीस भागिले चौदा, बारा गुणिले एकवीस भागिले चौदा, हेच काय येणार? दिवस येणार. आणि ते कशाचे येणार? दुसऱ्याचे. आणि तेच कॅल्क्युलेशन केलं आपण, बेस आहे बारा, बेस आहे चौदा, सात एक सात, सात त्रिक एकवीस, सात त्रिक अठरा, दिवस बरोबर अठरा, आलं उत्तर. समजलंय? एवढं सोपं आहे. आलं लक्षात? या पद्धतीने जायचं तुम्हाला. आलं लक्षात? पेपरमध्ये तुम्ही डायरेक्ट काय वापरणार? हे जे दिलंय हे बघ, हे मी जे फिरवतो ते बघ, हे या मेथडने जायचं तुम्हाला. आलं लक्षात? फक्त प्रश्न शांतपणे पहिल्यांदा वाचून घ्यायचा, नाही तर डायरेक्ट मी सांगितलं दनादन दनादन तुम्ही सोडता, पहिले पाहून घ्या नेमका प्रश्न कशा पद्धतीने दिलेला आहे. समजलंय? हम्म समजलंय. आता काय तुम्हाला अडचण राहिलेली नाही. चल पुढचा पाहूयात आता.
अजयचा पगार दहा हजार आठशे रुपये आहे, विजयचा पगार नऊ हजार रुपये आहे, तर अजयचा पगार विजयच्या पगारापेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? प्रश्न समजलाय? शांतपणे समजून घ्यायचं काय. जस्ट पक्षा पेक्षा विचारताना मित्रांनो, पेक्षा तेव्हा त्याचं काय कम्पॅरिझन असतं, तुलना असते. तुलना असते तिथं काय करावं लागते? वजाबाकी करावं लागते. आलं लक्षात? तर बघा, अजयचा पगार किती आहे? दहा हजार आठशे. विजयचा किती आहे? विचारलं काय? अजयचा पगार विजयच्या पेक्षा, विजयच्या पगारपेक्षा अजयचा किती आहे? दहा हजार आठशे. विजयचा किती आहे? नऊ हजार. आता काय करायचं मित्रांनो, असं जर पेक्षा जास्त पेक्षा कमी जर विचारलं तर फरक काढायचा पाहिजे. काय करायचा? फरक. हे पण डायरेक्ट ट्रिक नाही घेतोय आपण, विषय नाही, लॉंग कटने जात नाही. तर फरक घ्यायचा. फरक म्हणजे काय करायचं? मोठ्यातनं लहान वजा करायची. इथं दहा हजार आठशे वजा नऊ हजार केले, दहा हजार आठशे मधून नऊ हजार केले, किती राहिले? एक हजार आठशे. वजा बाकी असे करून ठेवा, बघ नसली जमत तर असे करायचे, काय लोड नाही घ्यायचा. शून्य शून्य केले, शून्य शून्य, आठातनं शून्य गेले आठ, शून्यातनं नऊ जात नाही म्हणून काय केलं, दहातनं नऊ गेले तर एक, दहातनं नऊ गेले एक, एकातनं केलं शून्य, म्हणजे एक हजार आठशे म्हणजे अठराशे. आता कितीनी जा जास्त आहे? जास्त टक्के. फॉर्म्युला काय? फरक भागिले. आता बघा इथल्याचं काय, च्यापेक्षा गुणिले टक्क्याने विचारलं ना, टक्के म्हणजे असतं फक्त गुणिले शंभर असतात. बघा फरक किती आहे? फरक म्हणजे वजाबाकी किती झाले? एक हजार आठशेची. च्यापेक्षा, आता इथं च्या पेक्षा च्या कोणाला जोडलेलं आहे फक्त ते पाहायचं. कोणाला जोडलंय? विजयला. कोणाला जोडलंय? विजयला. हे लक्ष आहे, मी शब्द जोडता च्यापेक्षा ज्या ज्या लिहिलं ना त्याच्या आधीचा शब्द लिहायचा. कोणता? विजय. विजयचा पगार किती आहे? नऊ हजार रुपये. ते फक्त लिहायचं नऊ हजार रुपये, फक्त गुणिले शंभर करायचं. कळलं? कळलं का? समजलं तुम्हाला? सगळं समजलं, काय अडचण नाही, तुम्ही एकदम हुशार आहेत. हम्म आता कॅल्क्युलेशन करूयात. हे तुम्हाला समजलं ना? च्यापेक्षा कोणापेक्षा? विजयपेक्षा. मग विजयचा पगार किती आहे? नऊ हजार. तो खाली लिहायचा. फरक काय? जास्त कमी, कमी जरी असला तर फरकच लावणार लागणार लागणार आहे. ओके. आणि च्यापेक्षा लिहावं लागेल जो आधी एक शब्द असेल तो. हम्म आता बघा दोन शून्यला हे दोन शून्य गेले, हा शून्यला हा शून्य गेला. आलं लक्षात? नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, वर करायला दोन गुणिले दहा, दोन गुणिले दहा किती झाले? वीस. संपला विषय.
संपला विषय, संपला. नुसतं कटकट डायरेक्ट आहे. किती? वीस टक्क्याने जास्त. कळलंय? हे लक्षात ठेवा. कधी पण चारपेक्षा जास्त कमीपेक्षा कमी जर विचारलं तर पहिल्यांदा वर काय करायचा? फरक करायचा. फरक म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, तो अंशस्थानी लिहायचा. आणि त्यापेक्षा जास्त त्यापेक्षा कमी असं जर जे असेल त्याच्या अलीकडेच पाहायचा कोणता शब्द आहे. मग हा शब्द आहे म्हणजे माणूस पाहायचा कोणता, विजय, त्याचा पगार पाहायचा. इथं जर अजयचा आता हा जर पगार विचारला तर असं जास्त जर असलं विजयचा पगार अजयपेक्षा कितीने कमी आहे, मग काय करावं लागलं असतं? अजयचा घ्यावा लागला असता. कितीने जास्त असं विचारलं असतं, कमी असं विचारलं असतं. बघा एक सांगतो बघा, विजयचा पगार अजयपेक्षा कितीने कमी आहे, तर काय करावं लागलं? फरक घ्यावा लागला असता, अजयला घ्यावा लागला असतं. हम्म समजलं विषय? समजलं. काय नाही, एकदम सोपं आहे हो, काही किरकोळ आहे, तुम्ही फक्त कन्फ्युज व्हायचं नाही. हा पेपरला या पद्धतीने सोडवायचं. समजलंय तुम्हाला? सगळं समजलं, काय अडचण नाही. एक मिनिट पाहतो काय. हम्म काय मोबाईलवर मला वाटलं मेसेज आला, काय आलाय. हम्म ओके, चला पुढचा पाहूयात. हम्म हा सोडवा एकदम सोपा आहे, थोडासा लेंदी आहे पण एकदम सोपा आहे. काय प्रश्न आहे? एका परीक्षेमध्ये एक हजार दोनशे मुले आणि आठशे मुली बसल्या, त्यापैकी चाळीस टक्के मुले पास झाली आणि अठ्ठेचाळीस टक्के मुली पास झाली. मुली हुशारच असतात, ते जास्त पास झाल्यात. मुले टाळकी करतात, नापास झाली कमी, नापास जास्त झाले, पास कमी झाले. तर त्या परीक्षेत एकूण किती विद्यार्थी नापास झाले? ओके, किती नापास झाले काढायचं. एकूण काय विचारलं पाहिजे हे लक्षात घ्या बरं का. तर त्या परीक्षेत एकूण एकूण जर घेतलं तर बघा किती येतात, एकूण किती येतात विद्यार्थी, मुलं किती आहेत बाराशे, मुली किती आहेत आठशे, बाराशे आठशे किती झाले दोन हजार. हे कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, तोंडीच उत्तर येते, बेरीज करायची गरज नाही. आता काय करायचं पहिल्यांदा, मुलं किती नापास झाली, कारण की काढायचं आपल्याला काय नापास, मुली किती नापास झाल्या हे काढायच्या, दोन्हींची काय करायची बेरीज करायची आणि एकूणपैकी फक्त काय राहणार ते छेदस्थानी राहणार, टक्के म्हणजे गुणिले शंभर राहणार. समजलंय? एकदम सोपं आहे. आता आपण काय करू, नापास झालेले काय करू पहिले मूल्य काढू.
पास किती मुलं आहे? चाळीस टक्के पास आहेत. शंभर पैकी जर चाळीस पास होत असेल तर नापास किती होतात? साठ टक्के. आलं लक्षात? कारण की कॅल्क्युलेशन आहे, शंभर वजा पाच झाले किती? चाळीस. मग राहिले किती? साठ टक्के झाले नापास. एकूण किती बघा, बाराशे मुलं होते. नापास मुले शोधायचे आपल्याला, नापास मुलं शोधायचे. मग काय करायचं? एकूण मुलं किती आहेत? बाराशे गुणिले त्यातले किती झाले? साठ टक्के नापास झाले. साठ टक्के नापास, हे नापास मुलं येणार. साठ टक्के म्हणजे काय असतं? भागिले शंभर असतं. टक्केचा मिनिंग काय आहे? असा टक्केचा मिनिंग काय? हे फक्त भा टक्के हा आडवी म्हणजे अशी, हाला फक्त उभं करायचं, दोन शून्य दोन शून्य द्यायचे म्हणजे भागिले शंभर करायचं. लक्षात? टक्के नापास म्हणजे काय करायचं? साठ भागिले शंभर, बस आलं उत्तर. बस हेच कॅल्क्युलेशन करायचं, काहीच नाही. ह्या दोन शून्यला हे दोन शून्य गेले, ह्याची गुणाकार बारा गुणिले साठ, शून्याशी शून्य लिहून ठेवला, बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर. टोटल मुलं किती झाले? पाच, नापास झाले सातशे वीस. आता त्याच पद्धतीने मुली काढू, समजलंय? नापास मुली आता अठ्ठेचाळीस टक्के पास झाले म्हणजे किती मुली झाले नापास? बावन्न टक्के. टोटल मुली किती आहेत? आठशे. आठशे गुणिले बावन्न टक्के नापास. टक्के नापास म्हणजे काय? भागिले शंभर. तुम्हाला सांगितलंय टक्के असतात म्हणजे काय असतं? भागिले शंभर. म्हणजे आठशे गुणिले बावन्न टक्के म्हणजे किती झाले? बावन्न भागिले शंभर. ह्या दोन शून्यला हा दोन शून्य गेला, इथं आठ गुणिले बावन्न. मग करू डायरेक्ट गुणाकार जमला पाहिजे. आठ दोन्ही सोळा, बाकी राहिले एक, आठा पंचेचाळीस आणि एक एक्केचाळीस. टोटल जर घेतले की झाले टोटल सातशे वीस आणि किती चारशे सोळा, म्हणजे किती झाले शून्य सहा सहा तीन दोन आणि एक तीन, चार आणि सात अकरा, म्हणजे किती अकराशे छत्तीस. आता टोटल किती नापास झाले? टोटल किती टक्के नापास झाले टोटल? आता शेवटचं टोटल किती आहेत विद्यार्थी? दोन हजार. त्यापैकी किती नापास झाले? अकराशे छत्तीस. फक्त गुणिले शंभर करायचं. आलं लक्षात? आलं उत्तर. अरे टक्के म्हटलं तर गुणिले शंभर. हम्म, हे लक्षात घ्या. आणि इकडे टक्के म्हणजे भागिले हे, लक्षात. किती टक्के विद्यार्थी नापास झाले, याच्यापैकी एवढे नापास झाले, मग शंभर पैकी किती झाले याचा अर्थ तो असतो एकूण किती टक्के नापास. हा लक्षात. आता जर आठशे च्या चाळीस टक्के नापास झाले म्हणजे आठशे चाळीसचे म्हणजे गुणिले आठशे गुणिले चाळीस भागिले शंभर येणार. पण एकूण किती आहेत? दोन हजार पैकी पास झालेले आपल्याला माहितीच आहे किती झाले, नापास झालेले अकराशे छत्तीस गुणिले शंभर करायचं बघा. ह्या शून्यशी हे शून्य गेला. आलं लक्षात? आता छेदस्थानी शून्य म्हणजे काय करावं लागतं? अंशस्थानी एक घरी इकडे लागतं, लिहावं लागतं. म्हणजे किती? अकरा तीन पॉईंट सहा भागिले दोन. दिसतंय का माझा आडवा चेहरा?
हम्म दिसलं? हम्म दिसलं का? हम्म दिसलं. आता आता काय करतो, याला इकडे येतो. हा, थोडक्यात काय इकडं एक मिनिट इरेज करतो. एक एक तीन भागिले सहा भागिले दोन बरोबर. हा शून्यला एक काय केलं दशमलव चिन्ह. आता मित्रांनो तुम्ही बघा हे सगळे अपूर्णांकात कॅल्क्युलेशन आहे. बघा बघा पहा अपूर्णांक, त्यामुळे घाबरायचं नाही. बे क बे, बे पंचे दहा, बाकी राहिले एक वरून घेतला तीन, केवळ तेरा भागिले तीन, बेस आहे बारा, इथं किती बाकी राहिले एक, वरून किती दशमलव चिन्ह वर सहा. आता काय करायचं, भाग जातोय का दोन एकला दोन्ही भाग जातो नाही, मग इथं दशमलव चिन्ह वर राहिले सोळा, बे आठी सोळा, म्हणजे छप्पन्न पॉईंट आठ, छप्पन पॉईंट आठ टक्के. समजलंय? समजलंय? म्हणजे एकूण किती टक्के विद्यार्थी नापास झाले? छप्पन टक्के. ओके, एकूण विद्यार्थ्याच्या छप्पन टक्के नापास झाले. समजलं मित्रांनो? हम्म चला समजलंय तुम्हाला, काहीच अडचण नाही. ओके, हा चला मित्रांनो, तर बघा मित्रांनो, जे पोलीस भरतीचे विद्यार्थी जे ज्यांना यावर्षी शंभर टक्के पोलीस व्हायचंय, ज्यांचं खाकी मिळवणे स्वप्न आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी आपण काय केलेलं आहे, ज्यांचा गणित आणि बुद्धिमत्तेत त्यांचा स्कोर कमी होतोय, ज्यांचं बेसिकच कच्चं आहे, बेसिक मध्येच प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी आपण काय केलेलं आहे, मोफत बेसिक अंकगणित आणि बुद्धिमत्ता बॅच आपण लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये गणिताचे बेसिकचे सात टॉपिक दिलेत. पहिले बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ, विभाज्यतेच्या कसोट्या, स्थानिक दर्शनी किंमत, अपूर्णांक, बॉडमॉस सगळं दिलं, एकदम डिटेलमध्ये घेतलेलं आहे. मग ते बेसिक स्ट्रॉंग करण्यासाठी तुम्ही काय करा, ही बेसिकची बॅच आहे ही जॉईन करा. तिथे एक रुपये किंमत दिली, मी युट्यूबला व्हिडिओ पण टाकलेला कशाबद्दल तुम्ही बॅच डायरेक्ट जॉईन करायची. ओके, मग ज्याला अडचण आहे तिने काय करायची, ही बॅच जॉईन करून टाकायची आणि बेसिक परफेक्ट करायचं. बेसिक परफेक्ट झाल्यानंतर तुमचं ऑटोमॅटिक गणित आणि बुद्धिमत्ता स्ट्रॉंग होईल. आणि मित्रांनो, येणारी पोलीस भरती कोणती, दोन हजार पंचवीसची पोलीस भरती, दोन हजार पंचवीसची येणारी पोलीस भरती आहे. ओके, ज्याला एक मिनिट, हम्म थोडंसं मोठं झालंय का, बरं ठीक आहे, हम्म हम्म बरं ठीक आहे, हम्म बरं फिरवतो बघा. येणारी पोलीस भरती आहे, ज्याला पन्नास पैकी पन्नास गुण मिळवायचे, कशाला? गणित आणि बुद्धिमत्तेला. त्यांनी बॅच जॉईन करायची. संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता बॅच ही, ज्यामध्ये अभ्यासक्रमानुसार पहिल्या टॉपिकपासून शेवट टॉपिक पर्यंत सगळं एकदम डिटेलमध्ये शिकवलेले सगळे पोलीस भरतीचे काय काय गणित येणार आहेत ते पण घेतलेत, आलेले गणित पण घेतलेत, कॉम्बो केलेला आहे. प्लस तुम्ही जे पुस्तक वापरता ते सगळ्यांचे मिक्स केलेले आहेत आणि सगळं ती बॅच यात घेतलेली आहे मित्रांनो. त्यामुळे जर ही तुम्ही बॅच केली तर शंभर टक्के तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळणार, म्हणजे मिळणार पन्नास पैकी पन्नास मार्क मिळणार, याची गॅरंटी मी घेतो. फक्त बॅच काय करावं लागेल तुम्हाला, मन लावून करावं लागेल. आलं लक्षात? सोबत आपल्या गणित आणि बुद्धिमत्तेच्या नोट्स पण अवेलेबल आहेत. आपलं गोकुळ देशमुख गणितम हे बघा चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल, त्याच्यावर त्या नोट्स अवेलेबल आहे. त्या काय करायचं, झेरॉक्स मारून घ्यायच्या आणि त्याच्यावर सोडवायचे, तुम्हाला शंभर टक्के पन्नास पैकी पन्नास मार्क मिळणार. जर बघितलं तर प्रत्येक पोलीस शिपाई, वाहन चालक, लोहमार्ग, एस आर पी सगळ्या एक्झामसाठी उपयुक्त आहे. वॉच टाइम बघा, व्हिडिओ किती बघा, एक एक तासात जवळ एकशे वीस प्लस व्हिडिओ आहेत मित्रांनो. ओके, मग ही जर बॅच केली एकदम डिटेलमध्ये घेतली, रेकॉर्डेड बॅच आहे, ज्याला पन्नास पैकी पन्नास मार्क घ्यायचे आहेत आणि ह्यावेळेस वर्दी मिळवायची. आता शांततेचा काळ आहे मित्रांनो, आता काय शांततेचा काळ आहे, त्यामुळे आता जेवढे जास्त मेहनत कराल तेवढं जास्त तुम्हाला फळ भेटणार आहे. त्यामुळं मित्रांनो ही जी बॅच ही जॉईन करून टाका. वॉच टाइम चार पटे, व्हॅलिडिटी चार महिने, किंमत फक्त दोन हजार होती, पण अजिबात नाही, आपण फक्त किती केलेली आहे, तीनशे नव्याण्णव रुपयाला अवेलेबल केलेली आहे. हम्म? आणि मार्गदर्शन मी स्वतः स्वतः जायचं, तिथं पाहिजे कोणते कोणते व्हिडिओ कोणते कोणते टॉपिक कव्हर केलेत, सगळे टॉपिक कव्हर केलेत. कारण की टार्गेटच आपलं कोणतं, गणित आणि बुद्धिमत्तेला पन्नास पैकी पन्नास मिळवले. आणि बुद्धिमत्ता एवढं जबरदस्त शिकवलं मित्रांनो तुम्हाला, एवढं जबरदस्त की तुम्ही फक्त एकदा व्हिडिओ पाहिले तर तुम्हाला नंतर प्रॅक्टिसची पण गरज राहणार नाही. आलं लक्षात? त्यामुळे सगळ्यांनी एकदा ही बॅच जॉईन करायची. काही जर अडचण आली असेल नव्याण्णव बावीस अकरा बारा छत्तीस, नव्याण्णव बावीस अकरा बारा छत्तीस हा मोबाईल नंबर आहे. कॉल करायचा, व्हॉट्सअप मेसेज करायचा, हम्म, काहीच अडचण येणार तुम्हाला. हम्म, चला चला थांबूयात मग आज मित्रांनो. चला चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.